कृष्णा शामराव आंधळे, वय 27, सराईत गुन्हेगार आणि मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी. इतर 7 आरोपींसोबत walmik karad सारखा मोठा मासा गळाला लागला असूनही CID, SIT, LCB सारख्या पोलीस यंत्रणांनाही 9 डिसेंबर पासून तो सापडलेला नाहीये आणि यापुढे देखील तो पोलिसांना सहजासहजी मिळणार नाही असं बोललं जात आहे, कारण त्याला पकडणं एवढं सोपं नाही. मागील 2 वर्षांपासून तो पोलिसांना चकवा देतोय. फरार राहण्यात तो अत्यंत तरबेज असल्याचं बोललं जात आहे आणि तो स्वतःहून शरण येण्याची शक्यता तर फारच कमी आहे. त्यानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांची साथ मुद्दामून सोडल्याची चर्चा का रंगली आहे? त्याचा प्लॅन काय होता? त्याला शोधणं खरंच एवढं कठीण का बनलंय? कृष्णा आंधळेबद्दल सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपींना पोलिसांना पकडण्यात यश आलंय. हत्येच्या दुसऱ्याच दिवशी जयराम चाटे आणि महेश केदारला अटक केली. त्यानंतर 11 डिसेंबरला प्रतीक घुलेला उचलला. 18 डिसेंबरला विष्णू चाटे तर अलीकडे 4 जानेवारीला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुणे येथून बालेवाडी परिसरात सापळा रचून पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्याच दिवशी मुंबईतील कल्याण परिसरातून संतोष देशमुख यांच्या बद्दलची टीप देणारा मस्साजोगचा रहिवासी सिद्धार्थ सोनवणेला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या. 31 डिसेंबरला walmik karad CID ला शरण आला. 14 जानेवारीला त्याची CID कोठडी संपल्यानंतर त्याला केज न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. जामिनाचा मार्ग मोकळा झालेला असताना त्याच दरम्यान हत्येच्या आरोपात SITच्या पथकानं कराडवर मकोका अंतर्गत कारवाई केली आणि त्याचा न्यायालयाकडून ताबा मिळवला. यापूर्वी हत्या प्रकरणात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत 8 जणांवर मोका कारवाई झाली होती. त्यात फरार आरोपी कृष्णा आंधळेचाही समावेश आहे. सर्व आरोपी अटक झाले असले तरी फरार कृष्णा आंधळेचा अद्याप सुगावा लागलेला नाहीये. पोलीस यंत्रणांनी अटकेतील आरोपींची, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांची, मित्रांची कसून चौकशी केली, पण कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे याचा कुणालाही थांग पत्ता नाहीये. मात्र चौकशी दरम्यान कृष्णा आंधळेबद्दल नवनवीन खुलासे होत आहेत. त्याच्याबद्दल नेमकी कोणती माहिती समोर येते थोडक्यात पाहूया. अवघ्या 27 वर्षांचा गुन्हेगार कृष्णा शामराव आंधळे हा beed जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मैंदवाडीचा रहिवासी आहे. तो शेतीसोबत वीटभट्टीवर लागणाऱ्या कामगारांचा मुकदमही होता. कामगारांची टोळी त्याच्याकडे होती. मंत्री धनंजय मुंडे यांचा सहकारी वाल्मिक कराडशी त्याचा थेट संबंध आला नव्हता, पण कराडचा मावस भाऊ आणि आरोपी विष्णू चाटे सोबत त्याची अगोदर ओळख झाली. त्यानंतर तो कराड, सुदर्शन घुले यांच्या संपर्कात आला. सोपवलेली कोणतीही जबाबदारी पार पाडण्यात तो तरबेज असल्याने चाटेमार्फत त्याला राजकीय आणि आर्थिक व्यवहारात काम करण्याची संधी मिळाली. पण त्यापूर्वी म्हणजेच 2020 पासूनच वय वर्ष 22 असतानाच तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला.
आजूबाजूच्या परिसरात नेहमी गुंडगिरी आणि दहशतीसाठी तो चर्चेत असायचा. मागील 4 वर्षात त्याच्यावर 6 गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. 2020 मध्ये त्याच्यावर पहिला गुन्हा नोंद झाला होता. यापूर्वी धारूर आणि अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर खंडणी, हाणामारी, धमकावणं, खुनाचा प्रयत्न असे गुन्हे नोंद आहेत. 2023 मधील एका खुनाच्या प्रयत्नात तो अडकला आणि तेव्हापासून तो फरारच होता. पोलिसांच्या रडारवर असतानाही पोलीस त्याला अटक करू शकली नाही. तो बिनधास्त फिरायचा, काम करायचा, कारण त्याला अभय मिळत गेलं. त्याला तेव्हाच पोलिसांनी जेरबंद केलं असतं तर संतोष देशमुख यांचा खून झाला नसता, अशी कबुली कृष्णा आंधळेच्या नातेवाईकांनी दिली. अगोदरच खून प्रयत्नाच्या आरोपात फरार असतानाही पुन्हा हत्या करण्याची त्याची हिंमत कशी झाली, हा प्रश्न चर्चेचा विषय ठरलाय. तो फरार राहण्यात तरबेज आहे. तो जेवण न करताही महिनाभर आरामात दिवस काढू शकतो. जास्त पैसे नसले तरी फक्त चहा, बिस्किट आणि पाण्यावर जगतो. लपण्यासाठीची दुर्लक्षित ठिकाणं त्याला माहिती आहे. तो फरार असताना ओळखीच्या कोणत्याच व्यक्तीला संपर्कात ठेवत नाही, असा देखील खुलासा होतोय. 9 डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे त्रिकूट संभाजीनगर, मुंबई आणि पुढे थेट गुजरातला फरार झालं. गुजरातमधील गिरनार मंदिरात त्यांनी 15 दिवस मुक्काम केला. तिथंच झोपणं, खानपान वगैरे. पण आपल्याकडील पैसे संपल्यानं घुले आणि सांगळेनं कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी पुण्याला पाठवलं. पण ठरल्याप्रमाणे तो पैसे घेऊन परत न आल्यानं घुले आणि सांगळे या दोघांनी पुणे गाठलं. याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी ट्रॅप लावून दोघांना ताब्यात घेतलं. पण कृष्णा आंधळेला पोलिसांची पथकं अजून अटक करू शकलेले नाहीये. दुसरीकडे घुले आणि सांगळे या दोघांची साथ सोडण्यासाठीच कृष्णा आंधळे पुण्याला आला असावा किंवा इतरत्र कुठे फरार झाला असावा, असं बोललं जात आहे. कारण तिघे जण सोबत राहत असतील तर याची माहिती एक ना एक दिवस पोलिसांना कळणारच आहे. शिवाय दोघे जण सोबत असल्यानं तिघांचा खर्च देखील जास्त लागतो, याची जाणीव कृष्णा आंधळेला होती. त्यामुळे स्वतःला सेव्ह करण्यासाठी कूटनीतीचा वापर करत आपल्या 2 साथीदारांची त्याने मुद्दामून साथ सोडल्याचं बोललं जात आहे. फरार असताना सुदर्शन घुलेला मिशी कापण्याची आणि सुधीर सांगळेला टक्कल करण्याची आयडिया ही त्यानेच दिली असावी. पोलिसांच्या हातावर तुरी देण्यात, त्यांना गुंगारा देण्यात असाही तो मागील 2 वर्षांपासून यशस्वी होतोय. परंतु सध्याची परिस्थिती गंभीर आहे. तपास यंत्रणांवरील दबाव वाढत असल्यानं कृष्णा आंधळे कुठेही लपून बसला असला तरी त्याला शोधून काढणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी आणि सराईत गुन्हेगार कृष्णा आंधळे पोलिसांच्या तावडीत सापडेल का, की आपल्या चतुराईने पोलिसांना गुंगारा देतच राहील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.